तर माझं वजन आहे छप्पन किलो आणि चष्मा काढून जर वजन केलं तर किती होते? कारण चष्मा काढल्यावर मला दिसतच नाही. आणि खरा प्रॉब्लेम तर स्क्रिप्ट लिहिताना किंवा अभ्यास करताना होतो, कारण याच्या लेन्सेस झालेल्या आहेत खराब आणि याच्यावर पडलेले आहेत स्क्रॅचेस आणि मला याच्या लेन्सेस बदलायचे आहेत. पण असा मला एक ब्रँड भेटलेला आहे जो फ्रीमध्ये लेन्स बदलून देतो, तो म्हणजे Lenskart. तर चला लेन्सकार्टच्या शॉपवर जाऊया. मी पोहोचलो लेन्सकार्टच्या शॉपमध्ये आणि इथे मला सूट होतील अशा दोन तीन फ्रेम चेक केल्या. हा चष्मा लावल्यानंतर तुम्हाला फरक समजेलच बाकीच्या लेन्समध्ये आणि या लेन्समध्ये. महत्त्वाचं म्हणजे या साध्या लेन्स नाही आहेत, सुपेरियर क्लॅरिटी आणि ड्युरेबिलिटी सोबत येणाऱ्या स्क्रॅच रेजिस्टंट आहेत, त्यामुळे तुम्हाला एक वर्ष तरी काही टेन्शन नाही. इथं लेन्स फ्रीमध्ये मिळतात, फक्त एकशे नव्याण्णव फिटिंग चार्जेस घेतात, ते तुम्हाला द्यावे लागतील. कोणत्याही ब्रँडची ती फ्रेम असू दे, तुम्हाला लेन्स तिथे फ्रीमध्ये मिळतील. त्यामुळे लगेचच तुमच्या जवळच्या Lenskart स्टोअरला जा आणि आजच तुमची फ्री लेन्स रिप्लेसमेंट बुक करा आणि तुमच्या जवळच्या मित्राला देखील शेअर करा जो चष्मा वापरतो.